Ramkrishna Hari. स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करणार आहोत चिघळच्या भाजीचे मुटके. ही बघा एक रानभाजी आहे, परंतु ही खूप गुणकारी आहे आणि खूप पौष्टिक देखील आहे, कारण या भाजीमध्ये आयर्न, लोह, कॅल्शियम तसेच भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन अशा सर्व पौष्टिकतेने हे समृद्ध अशी ही भाजी आहे. ही भाजी बघा वरचेवर संपुष्टात येत आहे, त्यामुळे ही भाजी नक्की तुम्ही जिथे तुम्हाला शेतात सापडेल तिथून आणून नक्की ही ट्राय करा. काही ठिकाणी हिला बघा चिगळची भाजी म्हणतात, तर काही ठिकाणी हिला चिवईची भाजी असं देखील म्हटलं जातं. चला आपण आता सुरुवात करूया. बघा ही भाजी खाण्यासाठी आपण हे नारळाची चटणी करणार आहोत. हा मी नारळ कट करून घेतलेला आहे, हा बारीक करून घेते जरासा. हा जरासा बारीक झाल्यानंतर यामध्ये मी 3 ते 4 मिरच्या घालून घेते. आपण जी इडली सांबर यामध्ये जी चटणी करतो त्याच प्रकारची मी इथे चटणी करणार आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे जरासं मीठ आणि तो नारळ व्यवस्थित असा बारीक होण्यासाठी जरासं पाणी टाकलेलं आहे. बघा याला थोडीशी आंबट चव येण्यासाठी आपण थोडंसं दही देखील घालणार आहोत, कारण तिखट, आंबट, गोड आणि मिठाची खारट अशा सर्व चवीने ही भाजी ही चटणी छान लागते, म्हणून यामध्ये मी सर्व हे घातलेलं आहे. बघा ही व्यवस्थित अशी आपली ओल्या नारळाची चटणी ही तयार झालेली आहे. आता हिला आपण तडका देणार आहोत. हिला तडका नाही दिला काही प्रॉब्लेम नसतो, परंतु हिला तडका दिल्यानंतर म्हणजे फोडणी घातल्यानंतर जरा अजून त्याची चव वाढते, म्हणून मी थोडंसं तेल टाकलेलं आहे एका पॅनमध्ये आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलेली आहे. एक 8 ते 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील आपण यात टाकून घेऊया. आणि जराशी त्याला थोडा कलर येण्यासाठी हळद देखील टाकलेली आहे. बघा ही फोडणी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता हे आपण चटणीमध्ये वरती टाकून घ्यायची. हे बघा फोडणी घातलेली चटणी टेस्ट खूप छान लागते, म्हणून ही या चटणीला मी फोडणी घातलेली आहे. आता इथे मी बघा ही चिगळाची भाजी घेतलेली आहे, ही शेतातील आहे. ही बघा दिसायला देखील अति सुंदर अशी असते. तिची पानं अगदी बारीक असतात आणि तिची पानं अशी जाड असतात, त्यामुळे तुम्ही कुठेही भाजी लावली तर ती पटकन येते. बघा ही भाजी मी बारीक अशी निवडून कट करून घेतलेली आहे. यामध्ये मी टाकलेला आहे हा बारीक कट करून घेतलेला कांदा.
या भाजीची टेस्ट देखील खूप छान असते. आता त्यामध्ये मी टाकण्यासाठी धणे आणि जिरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत, ते अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. आता त्यामध्येच आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि जराशी हिरवी मिरची टाकून ते बारीक करून घेणार आहोत. हे बघा, हे व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. हे आता बारीक केलेलं वाटण आपण या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढ्या तिखट आहे तेवढ्या तुम्ही मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी यामध्ये घातलेले आहेत एक मूठभर असे तीळ टाकलेले आहेत आणि ही हळद. आता यामध्ये मी हे एक अर्धी वाटी नाचणीचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ ही पीठं मी घातलेली आहेत. तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ देखील घालू शकता. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि नंतर त्या भाजीमध्ये मॉइश्चर खूप असतं, त्यामुळे त्या भाजीच्या पाण्यात भाजी धुतलेली देखील आहे आपण, त्यामुळे त्या भाजीच्या पाण्यात जेवढं शक्य होईल तेवढं मी हे पीठ मळून घेते आणि थोडासा पाण्याचा हात देखील त्याला लावून आपण हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. बघा, हे व्यवस्थित असं थोडंसं पाणी टाकून मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे, बिलकुलही अवघड नाही आहे. आता आपण मुटके वाफवून करणार आहोत, त्यामुळे इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपण ज्या मोदक पात्रामध्ये आपण वाफवणार आहोत मुटके, त्याला खाली मी जरासं तेल लावून घेते, जेणेकरून आपण मुटके टाकल्यानंतर ते चिटकले जाणार नाहीत. आणि आता थोडंसं हाताला देखील तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपण ते मुटके तयार करताना हाताला देखील त्याचं पीठ चिटकलं नाही जाणार आणि छान असे आपले मुटके येतील. बघा, अशा प्रकारे हे हाताच्या बोटाची ठसे उमटतील अशा प्रकारे हे मुटके असतात. बघा, मी एक केलेला आहे, हा दुसरा देखील तुम्हाला करून दाखवते. बघा, अशा प्रकारे छान असे आपण हे सर्व मुटके करून घेऊया. बघा, या मोदक पात्रामध्ये जेवढे मुटके बसतील तेवढे मी करून घेतले. आता इकडे आपलं पातेल्यामध्ये ठेवलेलं पाणी देखील उकळलेलं आहे. आता त्यावरती आपण ठेवणार आहोत ही मुटकेनं भरलेली मोदकाची चाळणी आणि हे झाकून ठेवणार आहोत. हे एक 10 ते 12 मिनिटांमध्ये चांगले वाफलले जातात. बघा, याचा कलर देखील वाफलल्यानंतर चेंज होतो. हा बघा, मी फ्रॉक घातला होता त्यामध्ये, तर तो क्लीन असा आला. हा बघा, आणि हे व्यवस्थित उकडलेले देखील आहेत मुटके आपले. बघा, आपण एक एक करून आता हे सर्व ताटात काढून घेऊया.
अजून एक तुम्हाला अशाच प्रकारे वाफललेले मुटके दाखवते मी. बघा, दुसरं पात्र देखील मी अशाच प्रकारे मुटके करून भरलेलं आहे आणि ते मी वाफलून देखील घेते. बघा, हे दोन्हीही आपले पात्र मुटकेनं वाफललेले आहेत आणि आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, दिसायला सुद्धा अप्रतिम असे दिसतात आणि याची चव देखील खूप छान लागते. आणि ही आपली चिघळची जी भाजी आहे ती देखील खूप हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की याची टेस्ट कशी लागते ती. हे तुम्ही सॉससोबत देखील खाऊ शकता किंवा फक्त मुटके देखील तुम्ही हे खाऊ शकता. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.